सगळ्यांना सस्नेह जय जिजाऊ. आपण या शिवतीर्थावरती आज शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने जगदवंदे विश्ववंदे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी सर्व बीड जिल्ह्यातील चळवळीतील सर्व कार्यकर्ते आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना का केलेली आहे, तर भूमिपुत्राचं राज्य निर्माण झालं पाहिजे. हक्क आणि अधिकाराची ती लढाई होती. सगळ्या वेगवेगळ्या शाह्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला होता. अन्याय आणि अत्याचाराने संपूर्ण जनता खचून गेलेली होती आणि त्या जनतेला स्वातंत्र्य देण्यासाठी, त्यांना न्याय, समता, बंधुता, मानवतेचं राज्य निर्माण करण्यासाठी, असं एक सुरक्षित राज्य निर्माण करण्यासाठी स्वराज्याची संकल्पना राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शहाजी महाराज यांच्या डोक्यात होती. पुढे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे मांडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या सगळ्या मावळ्याच्या साक्षीने सर्वप्रथम स्वराज्याची शपथ घेतली आणि तोरणागडावरती स्वराज्याचं तोरण बांधलं आणि त्यांच्या राज्यकारभाराचं धोरण सर्वप्रथम शिवाजी महाराजांनी सगळ्यांच्या समोर ठेवलं. आणि त्याच्यानंतरचा बराचसा इतिहास जो आहे, त्यातल्या अनेक घटना, अनेक प्रसंग हे आपल्याला ज्ञात आहेत. आणि शेवटी 6 जून 1674चा हा प्रसंग, ज्या ठिकाणी रायगडावरती जे आपलं सगळ्यांचं एक तीर्थस्थळ आहे, ऊर्जेचं स्थान आहे, ते आपलं सगळ्यांचं प्रेरणास्थान आहे, तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याचं ठरलं. आणि त्या राज्याभिषेकासाठी जे अनाजी पंत आणि त्यांच्या बाजूची जी मंडळी होती त्यांनी त्या घटनेला प्रचंड विरोध केलेला आहे. हे संपूर्ण भारत देशाला, जगाला माहीत आहे. आणि त्या सगळ्यांचा विरोध डावलून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा राज्याभिषेक करण्याचं ठरवलं. राष्ट्रमाता जिजाऊंनी ते ठरवलं, कारण स्वराज्य निर्माण झालेलं होतं, चंद्राच्या कलेप्रमाणे ते वाढत गेलेलं होतं, ते लोककल्याणकारी ठरलेलं होतं. मात्र शिवराज्याभिषेक करणं आवश्यक होतं. तर बंधूंनो, शिवराज्याभिषेक सुद्धा का करणं आवश्यक होतं? इथं सुद्धा हक्क आणि अधिकाराची लढाई होती, कारण जे धार्मिक आणि सांस्कृतिक अधिकार होते ते सुद्धा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांना आणखी सुद्धा मिळायचं राहिलेलं होतं. आणि म्हणून ते अधिकार मिळण्यासाठी शिवराज्याभिषेक होणं हे महत्त्वाचं होतं. त्याचबरोबर जे काही गद्दार मंडळी होती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, त्यांनाही जरब बसवणं, त्यांना धडा शिकवणं खऱ्या अर्थाने महत्त्वाचं होतं. आणि त्याचबरोबर संपूर्ण जगामध्ये एक मराठ्यांचं राज्य निर्माण झालेलं आहे. जगातला पहिला छत्रपती म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे पद निर्माण झालेलं आहे, हे सुद्धा सगळ्या जगाला दाखवणं महत्त्वाचं होतं. म्हणून ह्या 3-4 घटनेसाठी शिवराज्याभिषेक होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. म्हणून हा दिवस आपल्यासाठी अतिशय प्रेरणेचा दिवस आहे. आणि खऱ्या अर्थाने मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की आजचे जे राज्यकर्ते आहेत ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करतात, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करतात का, खऱ्या अर्थाने ते त्यांच्या विचारांची अंमलबजावणी करतात का, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आणि आज सुद्धा प्रतिगामी जे विचारसरणीचे लोक आहेत त्यांनी डोकं वर काढलेलं आहे आणि आपली सगळ्यांची लढाई ही प्रतिगाम्यासोबत आहे. म्हणजे लढाई अजून संपलेली नाही, फक्त लढाईचं स्वरूप बदललेलं आहे. आणि म्हणून आपण आज सुद्धा या छत्रपती शिवाजी महाराजाकडून, राष्ट्रमाता जिजाऊकडून, संभाजी महाराजाकडून, तारा राणीकडून, येसुबाईकडून आपण सुद्धा या प्रतिगाम्याच्या विरोधात जे लढण्याची प्रेरणा घेण्याचं आपण आज शपथ घेणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून ही शपथ आज आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मी सगळ्यांना आवाहन करेल. आणि परत एकदा मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी, सगळ्या महामानवांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज आपल्या सगळ्यांना या शिवराज्याभिषेकाच्या दिना निमित्ताने सगळ्यांना मी शिवशुभेच्छा देऊन माझं मी मनोगत या ठिकाणी थांबवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. यानंतर आमचे शिवव्याख्याते प्राध्यापक पंजाबराव येडे सर हे आपल्याला शुभेच्छावर दोन शब्द बोलतील.
रंजल्या आणि गांजलेल्या मनामध्ये स्वाभिमानाचं स्फुल्लिंग चेतून जगाच्या पाठीवरती एकमेव आणि अद्वितीय असे योद्धे छत्रपती शिवाजी महाराज यांनी खऱ्या अर्थानं बहुजनांचं, सामान्यांचं, सामान्य रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. मुठभर मावळ्यांच्या जीवावर या राजानं जगाला दाखवून दिलं की तुमच्याकडे जर काही जरी नसलं तर तुमच्याकडे जर स्वाभिमान असेल तर स्वाभिमानाच्या जीवावरती तुम्ही अद्वितीय असं कार्य करू शकता. आणि अद्वितीय कार्य करून खऱ्या अर्थानं जी सर्वसामान्य जनता होती, जी पिचली होती, गांजली होती, त्या गांजलेल्या पिचलेल्या जनतेच्या मनामध्ये स्वाभिमान निर्माण करून या राजानं 6 जून 1674ला किल्ले रायगडावरती स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. स्वतःचा राज्याभिषेक नाही तर जगातला पहिला लोकशाही दिन म्हणून जर खऱ्या अर्थानं लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चाललेलं राज्य म्हणजे लोकशाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674ला किल्ले रायगडावरती दाखवून दिलं. त्यामुळं आजचा दिवस शिवराज्याभिषेक दिन तर आहेच आहेत, पण जगाच्या पाठीवरचा पहिला लोकशाही दिन म्हणून ओळखला जातो. म्हणूनच आज एवढ्या कालावधीनंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचा उदो उदो केला जातो. या ठिकाणी जमलेल्या सर्वांना पुन्हा एकदा शिवराज्याभिषेक दिनाच्या आणि जगाच्या पाठीवरच्या पहिल्या लोकशाही दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर यानंतर आमचे बुलंद छावाचे संस्थापक भैर सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
बापूसाहेब शिंदे सर. इकडून या, इकडून.
सर्वांना जय जिजाऊ. आत्ताच आमचे मित्र गवते सर, येडे सरांनी सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. जास्त काही बोलणार नाही, परंतु सर्वात महत्त्वाचा असा मुद्दा सांगणार आहे की महाराष्ट्र शासनाने शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आपण पाहिलं तर पाठीमागं की शासकीय शिवराज्याभिषेक दिन ध्वज फडकून या ठिकाणी साजरा करण्याचं काम आपण पाठीमागं पाहिलेलं आहे, सर्वांना माहिती आहे आणि ते बंद झालेलं आहे. तरी त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन शासकीय कार्यालयामध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला पाहिजे. त्यासाठी आपण सर्व शिवभक्तांनी प्रयत्न केले पाहिजेत. तो जो बंद झाला कार्यक्रम आहे, या ठिकाणी राजकीय नेते या ठिकाणी आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी सरकारच्या कानावर घालावं आणि आपला राज्याभिषेक दिन या ठिकाणी सुरू करावा, एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
यानंतर प्राध्यापक बापूसाहेब शिंदे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज प्रथमतः छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तुकाराम महाराजांनी शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे की राज्याभिषेक होण्याच्या अगोदर छत्रपती ही पदवी त्यांना बहाल केली. शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना एक राजमुद्रा दिली. त्या राजमुद्रेचा अर्थ असा आहे, पतिपश्चंद्र लेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता शहा सुनश्वशा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजीचं राज्य हे चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत जाईल. पण शेवटचा शब्द फार महत्त्वाचा आहे. हे कुणासाठी असेल तर खचलेल्या, पिचलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या माणसांच्या जनकल्याणासाठी असेल. मुद्रा भद्राय राजते. या लोकांच्या कल्याणासाठी हे स्वराज्य अस्तित्वात आल्याच्या नंतर या <clears throat> राजाला ब्राह्मणी व्यवस्थेनं राजा ही पदवी बहाल करावी म्हणून राज्याभिषेक होणं गरजेचं असतं. ज्याचा राज्याभिषेक होतो तो राजा सर्वांवरती अधिराज्य तर गाजवतोच, परंतु सर्वांचा अधिपती त्या ठिकाणी होतो. ब्राह्मणांना देखील शिक्षा देण्याचा अधिकार हा छत्रपतींनाच प्राप्त होत असतो, म्हणून ती राज्याभिषेक होणं गरजेचं होतं. या महाराष्ट्रात अनेकांनी विरोध त्या ठिकाणी राज्याभिषेकाला केला. शेवटी गागाभटांना आणला आणि राज्याभिषेक झाला. पंजाबरावांनी सांगितलं तसं हे पहिलं लोकशाही राज्य त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. कारण आत्तापर्यंत जे राजे झाले त्यांच्या शाह्यांना त्या राजाचं नाव आहे, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही वगैरे असं. या कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही मावळत चाललेल्या सगळ्या शाह्यांच्या टापाखाली महाराष्ट्र तुडवला जात असताना स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याचं काम महाराजांनी केलं आणि ह्या राज्याला स्वराज्य हे नाव दिलं. स्वराज्य म्हणजे प्रत्येकाचं राज्य.
हिंदवी
प्रत्येकाला असं वाटत होतं की हे माझं राज्य आहे आणि म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये स्वराज्याची ठिणगी पेटून या स्वराज्यासाठी आत्मबलिदान करण्यासाठी तळहातावरती शिर घ्यायला लावणारा एकमेव राजा, एकमेव अद्वितीय राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून महाराजांच्या कल्याणकारी धोरणाच्या संदर्भानं अनेक गोष्टी या ठिकाणी मांडता येतील, परंतु राज्याभिषेक झाल्याच्या नंतर सगळ्यांना सन्मानानं जगता यावं यासाठी हे स्वराज्य निर्माण झालं होतं. आणि तो आदर्श आज आपण याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेलो असल्यामुळे, कारण ज्या मातीत महाराज जन्माला आले त्याच मातीत आपण जन्माला आलो, म्हणून महाराजांचे विचार आपल्या डोक्यावरती न घेता त्यांचे विचार आपण आपल्या डोक्यामध्ये घ्यावेत आणि महाराजांचा विचार आपल्या कृतीमध्ये उतरावा एवढंच या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या डोंगरे महाराज.
यानंतर हबप संतोष महाराज डोंगरे सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
नंतर चांभारे सर येते.
जे जे इकडे असेल.
या चांभारे.
सांबार सर या पुढे या.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
आणि त्यानिमित्ताने आज त्या दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने शिवराज्याभिषेक होणं ही भारताच्या दृष्टिकोनातून आणि जगाच्या दृष्टिकोनातून फार मोठी घटना होती. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे, कुठल्या प्रांताचे, कुठल्या राष्ट्राचे एवढ्यापुरते मर्यादित नसून छत्रपती शिवाजी महाराज हा जगाला जोडणारा विचार त्या काळामध्ये उदयाला आला आणि त्यामुळे ही घटना खऱ्या अर्थाने महत्त्वाची होती. 6 जून 1674ला जो राज्याभिषेक झाला, हा राज्याभिषेक होणं हे तीन पिढ्यांचं स्वप्न होतं. लखुजीराजे जाधव, मालोजीराजे भोसले आणि फलटणचे वनगोजीराजे नाईक निंबाळकर यांच्यापासून ते पाहिलेलं स्वप्न होतं. आणि त्या काळातली ही महाराष्ट्रातली मातबर घराणी होती की ज्यांना मोगल असतील, आदिलशाह असेल, कुतुबशाह असेल किंवा इतर जी राजघराणी होती ही हमेशा वचकून राहायची. निजामाला सुद्धा त्यांची भीती वाटायची, कारण ह्या तिघांच्याही मनामध्ये या मातीमध्ये आपलं राज्य निर्माण व्हावं हे स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न त्यांनी वारंवार केला. आणि ही तीन घराणी जर एकत्र आली तर आपली सत्ता महाराष्ट्रामध्ये राहणार नाही असं निजामालाही वाटायचं आणि इतर सत्ताधीशांनाही वाटायचं. आणि त्यामुळे या तीन कुटुंबांमध्ये कलह निर्माण करण्याचं काम वारंवार त्या काळामध्ये झालं. तरी देखील या तिन्ही घराण्यांनी हे स्वराज्य निर्माण व्हावं यासाठीचे प्रयत्न मात्र सोडले नाहीत. या तिन्ही घराण्यांमध्ये अनेक पिढ्यांमध्ये नाती झालेले आपल्याला नंतरच्या काळामध्ये सुद्धा दिसून येतात. तेच स्वप्न पुढं जिजाऊंमध्ये आलं, तेच स्वप्न पुढं शहाजीराजांमध्ये आलं आणि आपलं राज्य निर्माण व्हावं यासाठी शहाजीराजांनी सुद्धा प्रयत्न केले वारंवार, परंतु त्यांना यश आलं नाही. परंतु ते स्वप्न खांद्यावरून वाहून नेण्याचं काम शहाजीराजांनी केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून या मातीमध्ये रयतेचं लोककल्याणकारी राज्य 6 जून 1674ला निर्माण झालं. मगाशी बापूसाहेबांनी, येडे सरांनी, गवते सरांनी सांगितलं की राज्याभिषेक होणं का गरजेचं होतं, तर त्या काळामध्ये राज्याभिषेक झाल्याशिवाय धार्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय मान्यता मिळत नव्हती. आजही आपण पाहतो ब्रिटिशांचा कारभार म्हणजे इंग्लंडचा कारभार हा राजाच्या नावाने चालतो. ज्यावेळेस आजही त्यांना नवीन राजा करायचा आहे त्यावेळेस त्याचा राज्याभिषेक आजही केला जातो.
राणी त्यांना.
हो ना, राणी असेल, राजा असेल, तर प्रिन्स चार्ल्स वगैरे हे जे झाल्यानंतर हा राज्याभिषेक केला जातो आणि तो राज्याभिषेक होणं किती गरजेचं होतं हे जिजाऊंना माहीत होतं. त्यामुळं जिजाऊंनी राज्याभिषेकाचा त्या काळामध्ये आग्रह धरला आणि 6 जून 1674ला एक लोककल्याणकारी राज्य या मातीमध्ये निर्माण झालं, ज्याचं आकर्षण, ज्या व्यक्तिमत्वाचं आकर्षण संपूर्ण जगाला आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपण पाहतो आजही एक दोन राजे या मातीमध्ये होऊन गेले की त्यांचं राज्य पुन्हा यावं असं वाटतं. इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं दरवर्षी म्हटलं जातं. म्हणजे 5000 वर्षापूर्वी एखादा राजा होऊन जातो आणि त्याचं राज्य आजही असावं असं सर्वसामान्य लोकांना, रयतेला, मायमावल्यांना वाटतं. आणि दुसरा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत की ज्यांचं राज्य पुन्हा यावं आणि पुन्हा ते सोन्याचे दिवस यावेत, पुन्हा ते स्वरक्षण लोकांना अनुभवायला मिळावे असं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. आज कोण कुणाच्या नावाने राज्यकारभार करतं हा विषय नाही आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज कुठं आणि आज त्यांचं नाव घेऊन राज्यकारभार करणारे कुठं याचा जर विचार आपण केला तर आपल्या लक्षात येईल की यामध्ये किती जमीन आसमानचं अंतर आहे. आज शिवराज्याभिषेक दिन सोहळा संपूर्ण देशभरामध्ये आणि जगभरामध्ये जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे शिवप्रेमी आहेत, मावळे आहेत, मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करत आहेत. पुन्हा एकदा या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने सर्व शिवप्रेमींना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर डोंगरे सर,
कचरू
चांबारे सर,
आपलं कचरू चांबारे साहेब आपला विचार मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजची जी घटना आहे युगप्रवर्तक अशा घटनेची आजची दिवसाचा आपण वर्धापन दिन, शिवराज्याभिषेक दिन या दिवसाच्या निमित्तानं आज आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या प्रांगणामध्ये उपस्थित आहोत. ही घटना यासाठी युगप्रवर्तक आहे की छत्रपती शिवरायांच्या मागील काही पिढ्यामध्ये, त्यासोबतच मातबर मराठा घराण्यामध्ये सुद्धा राजे हे पद लावण्याचं, राजे ही पदवी धारण करण्याची पद्धत होती. परंतु ही सर्वच लोक ज्या काही महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये विविध प्रकारच्या शहा म्हणजे कारभार करत होत्या, त्यांचा अंमल होता, तर त्यांच्या हाताखाली ती चाकरी करत होती आणि स्वतंत्र राज्य असं नव्हतं. हा दिवस 6 जून 1674 रोजी जरी म्हणजे प्रत्यक्षात घडून आला असला, जसं आपल्याकडं एखादा विवाह सोहळा असतो तर विवाह सोहळ्याचे जे काही ते मंगलाष्टकाचे 5 मिनिट आहेत ते वगळता विवाहाच्या म्हणून अजूनही काही खूप गोष्टी असतात, जसं की आप्तगणांची बैठक, त्याचबरोबर साखरपुडा असेल, हळद लावणं असेल, अशा सगळ्या गोष्टी, मंडपपूजन, ह्या सगळ्या गोष्टीचा मिळून हा एक विवाह सोहळा असतो. तसं आजची जी घटना आहे ही प्रत्यक्ष घडली 6 जून 1674 या दिवशी, शनिवार दिवस होता आणि पहाटपर्यंत हा विधी सगळा संपलेला होता. पण ह्याची जी विधीची जी सुरुवात आहे ही विधीची सुरुवात झाली आहे 30 मे 1674 या दिवसापासून. भारतातल्या जेवढ्या काही पवित्र नद्या आहेत ह्या सगळ्या नद्यांचं पवित्र जल त्या ठिकाणी आणलेलं होतं. राज्याभिषेकाचा जो मुख्य सोहळा आहे, जो मंडप आहे, त्याच्या बाहेर सेनापती हंबीरराव मोहिते, मोरोपंत, अनाजीपंत ही सगळी मंडळी महाराजांच्या सोबत स्वातंत्र्य लढ्यामध्ये, स्वराज्य लढ्यामध्ये सुरुवातीपासून होती आणि मग त्यांनी ते कलश घेऊन त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. तर ह्या सगळा सोहळा हा 7 दिवस झाला. त्यानंतरची 2 दिवस सुद्धा खूप मोठा दानधर्म त्या ठिकाणी झाला. बापूसाहेब बोलले, पंजाबराव बोलले की त्यावेळेला एक धर्ममान्यता असायला पाहिजे होती आणि म्हणून शिवाजी महाराजांनी जनमान्यता आणि धर्ममान्यता असण्यासाठी दोन्ही प्रकारचे राज्याभिषेक करून घेतले. की जसं आपल्याकडं सुद्धा म्हणजे लग्न कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इडापिडा नसावी म्हणून ते काही लोक राखायला वगैरे जातात, तसंच त्यावेळेला सुद्धा एक निश्चलपुरी गोसाई नावाचा एक व्यक्ती होता, तो तंत्रविद्येमध्ये पारंगत होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की गागा भट्टाकडून काहीतरी चुका राहिल्यात आणि राज्याभिषेकामध्ये काहीतरी दोष आहे, म्हणून महाराजांनी हा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर आणखी एक 4 महिन्यानंतर सप्टेंबर 1674ला आणखी एक राज्याभिषेक करून घेतला होता निश्चलपुरी गोसावी यांच्या माध्यमातून. तर तो सुद्धा एक राज्याभिषेक झालेला आहे. पण महाराजांसाठी ही घटना क्रांतिकारी होती म्हणून जी काही राज्याभिषेकाची दिनविशेष आहे, त्याचबरोबर एक राजा म्हणून स्वतंत्र शिवराईचं होन जे पाडलं ते सुद्धा हे आजच्या दिवसापासून पाडलेलं आहे. महाराज ज्यावेळेला 1666ला आदिलशहाच्या औरंगजेबाच्या दरबारात गेले होते त्यावेळेला त्यांनी त्यांचा स्वतःचा उल्लेख राजा म्हणूनच केला होता. आणि 1663ला ज्यावेळेला शिवाजी महाराजांची आणि गागा भटची पहिल्यांदा भेट झाली, म्हणजे असं म्हणतात की 1674लाच गागा भटला महाराष्ट्रामध्ये आणलं, राज्याभिषेक करून घेतला, असं नाही आहे. गागा भट हे मूळचे महाराष्ट्रातले होते, पैठणचेच होते. गेल्या 3 पिढ्यापासून त्यांचं वास्तव्य सगळं म्हणजे बाबराच्या, पुढं चालून अकबराच्या आणि पुढं चालून औरंगजेबाच्या दरबारी होतं. ते काशीमध्ये राहत होते, परंतु त्यांचं धर्माबाबतीमध्ये लिखाण वगैरे भरपूर होतं. आणि शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकून की त्यांनी ते उत्तर भारतामध्ये त्यांनी ते काय सगळ्या गोष्टी ऐकलेल्या होत्या आणि त्याला असं वाटलं की आता हिंदू राजाचं प्रज्वलितपण या ठिकाणी होत आहे, म्हणून गागा भट्ट्यानं 1663लाच महाराजांची भेट घेतली होती.
पवन सर, मी आणि नंतर सगळ्या शेवटी पाहिजे.
आणि अशा पद्धतीनं रायगड का निवडला, तर रायगड हा एक ताशीव किल्ला आहे, बेला किल्ला आहे, तो इतरांच्या लवकर ताब्यात जाणारा किल्ला नाही.
दोन दोन
अशा अनेक गोष्टी आता आपण शिकल्या सवरलेली माणसं येतं. नुसता राज्याभिषेक नाही वाचायचा, तर राज्याभिषेकाचा कार्यकारण भावसुद्धा वाचायचा आणि राज्याभिषेकामुळे काय परिणाम होतो ते वाचायचं आहे. जर महाराज जर एक जागीरदाराचे पुत्र म्हणूनच वावरले असते आणि जागीरदाराचे पुत्र म्हणूनच जर त्यांचं महानिर्वाण झालं असतं तर पुढं जो काही शंभूराजांचा जाज्वल्य पराक्रम आहे, पुढं जे काही ताराराणीचा पराक्रम आहे, तो एक राजगादीचा पराक्रम आहे, तो पराक्रम आपल्याला दिसला नसता. आणि एका जहागीर पुत्राचं कुठंतरी एखादी छोटीशी जहागिरी किंवा छोटासा स्वराज आहे ते बिमोड व्हायला सुद्धा वेळ लागला नसता. तर पुढचं जे काही शौर्य आहे, महाराष्ट्रामध्ये दगडाला सुद्धा बंदुकीचा वेग आला आणि गवताच्या भाल्याला सुद्धा, गवताच्या पात्याला सुद्धा भाल्याचं टोक आलं. त्याचं कारण या शिवराज्याभिषेक घटनेमध्ये आहे. बोलण्यासारखं खूप आहे, अजून अनेक मान्यवर बोलणार आहेत. आपला परिवार या ठिकाणी दरवर्षी येतो आणि शिवराज्याभिषेक दिनाचं स्मरण करतो. हे एक स्वाभिमानी गोष्टीचं आपल्याला स्मरण झालं पाहिजे. इतिहासामधल्या जेवढ्या म्हणून गोष्टी आहेत, शिवाजी महाराजांची हर एक गोष्ट म्हणजे एक नवीन इतिहास आहे. उंबरखिंडचं पान वेगळं आहे, घोडखिंडीचं पान वेगळं आहे, म्हणजे असं एक प्रत्येक गोष्टीचं एक वेगळं महत्त्व आहे. आता नवीन जे पोर आहेत ते अक्षरशः एका एका घटनेवर एक एक पुस्तक लिहित आहेत. मागच्या एका महिन्यापूर्वीच माझ्या एका मित्रांना उंबरखिंड या घटनेवर, छोटीशी घटना आहे, 3 दिवसाची लढाई, पण त्यांना जवळपास 250 पानाचं उंबरखिंड नावाचं पुस्तक लिहिले आहे. महाराजांनी जशी सुरतेची म्हणजे स्वारी केली, तशीच एक बसरूर नावाची सुद्धा स्वारी केली.
बसरूरची कथा म्हणजे सांगताना 2 ते 3 मिनिटांमध्ये सांगून पूर्ण होईल, तरी माझ्या एका 22 वर्षाच्या तरुण मित्रानं स्वारी बसरूर नावाचं जवळपास 300 पानाचं पुस्तक लिहिले आहे. आणि सदानंद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठा ग्रंथ राज्याभिषेक नावाचा, की ज्याच्यामध्ये सेतू माधवराव पगडी, त्र्यंबक शेजवलकर, वासी बेंद्रे, आप्पासाहेब पवार, जयसिंगराव पवार ह्या सगळ्या इतिहासामधल्या मान्यवर मंडळीचं एकत्र करून जवळपास एक 700 पानाचा शिवराज्याभिषेक हा ग्रंथ तयार झाला. आपण आवर्जून तो ग्रंथाचं वाचन करावं. सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
यानंतर हबप प्राचार्य प्रशांत भोसले, आपलं प्रशांत पौल सर हे आपले विचार व्यक्त करतात. भोसले आला तुमचा, म्हणजे भोसले झाला तुम्ही आता.
बरं ना, बरं ना, भोसले घराणा.
बाप्पा काही करू शकते.
कृती आणि तत्वज्ञानाचा समन्वय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आज हा दिनाची पर्वणी आहे. या पर्वणीच्या माध्यमातून एक बघा, सत्ता आली की माणसं खूप मोठा माज चढतो असं या प्रेझेंट टाईम सिच्युएशनमध्ये कळतं. याच्या पूर्वीचा काळ जर आपण अनुभवला तर त्या काळामध्ये मोगलांची सत्ता अतिशय पानिपत त्याचं करून स्वराज्यातून सुराज्य निर्माण करणं ही खूप मोठी बाब होती. आणि मोगलांची सत्ता म्हणजे डिस्ट्रक्टिव्ह विचार. डिस्ट्रक्टिव्ह विचार म्हणजे काय, तर संस्कार आणि संस्कृती याची तोडफोड करणं, म्हणजे मंदिराची तोडफोड करणं त्यांनी केली, विचारांची तोडफोड केली. आणि ग्रंथसंपदा नंतर इंग्रजांच्या काळामध्ये जेवढी जाळली तेवढं स्वराज्यामध्ये 300 किल्ले बांधण्याचं काम महाराजांनी खूप मोठं केलं. म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह विचार म्हणायचं. महाराज एक विचार आहेत, नुसतं महाराजांचं नाव केलं तर या महाराष्ट्रामध्ये सत्ता येऊ शकते ही संकल्पना आहे. निव्वळ जगामध्ये, अमेरिकेमध्ये असेल, इंग्लंडमध्ये असेल, सगळ्या ठिकाणी काही ठिकाणी महाराजांचे पुतळे सुद्धा आहेत. तर आपण या महाराष्ट्रामध्ये महाराजांचा एक विचार घेऊन, फक्त विचार घेऊन पुढच्या पिढीला आपल्याला विचार द्यायचा आहे, म्हणून ही वैचारिक पातळीवर जमा झालेली मंडळी आणि आपण सर्वांनी इथं पुढच्या पिढीला काहीतरी देऊन जायचं आहे, ही सगळ्याच्या मनात एक भावना आहे आणि ही भावना सातत्याने राहावी याच्यासाठी हा जो उपक्रम राबवला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचे आपण धन्यवाद न मानता याच्यामध्ये आपण आणखी लोकांना सहभागी करून घेण्यासाठी हा शिवराज्याभिषेक सोहळा निर्माण व्हावा आणि शिवराज्याभिषेक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर आपल्या बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील धडाडीचे युवा नेतृत्व गोपाळ बाप्पा धांडे आपलं मनोगत व्यक्त करेल. युवाच आहेत बाप्पा तुम्ही आमच्यासाठी. हा.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मी मुजरा करतो आणि या देशातील तमाम शिवभक्तांना आणि माझ्या सर्व महाराष्ट्रातील सर्व भक्तांना, शिवभक्तांना शिवराज्याभिषेक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. माझा धांडे परिवार, आमचा शिवछत्र परिवार, आमदार विजयसिंह शिवाजीराव पंडित यांच्या वतीने आणि बीड शहरातील सर्व तमाम शिवभक्तांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आमचे पुतणे युवा नेते नितीन भैया धांडे यांनी एक चांगला उपक्रम शेतकऱ्यांसाठी दरवर्षी ते शेतकऱ्यांना बी बियाणे शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी वाटप करतात. या गोष्टीचा आम्हाला धांडे परिवाराला आणि पूर्ण नितीन भैयाच्या सर्व मित्र परिवाराला अभिमानच आहे. त्यांचं असंच कर्तृत्व आणि नेतृत्व वाढत जावो आणि येथे आलेले सर्व शिवभक्तांचं सुद्धा नेतृत्व आणि कर्तृत्व आणि वक्तृत्व वाढत जावो अशी मी शिवचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख, युवकांचे नेते, आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय उल्हासभाई गिराम यांना विनंती करतो की त्यांनी शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा द्याव्यात.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना 351व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी काय सर्व बोललेले प्रखर वक्ते आहेत, त्यांचा अभ्यास आहे गाडा, त्यामुळं शिवाजी महाराजांबद्दल असं विशेष असं काही बाकीचं सांगायचं राहिलं असं काही नाही. त्यामुळं सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
आणि खरं स्वातंत्र्य दिन आपला आज आहे, पहिला स्वातंत्र्य. ओके. आणि हो, राष्ट्रगीत भैया, राष्ट्रगीत.
नाही नाही, जिजाऊ वंदना.
रात्रीत अश्वारूढ पुतळा उभा केला.
त्यांचं विशेष अभिनंदन, विशेष अभिनंदन.
जातेवाडा पण बसवला ना आमच्या गावात.
यानंतर सर्वांना विनंती आहे की हात जोडून उभा राहा.
जिजाऊ वंदना.
डोंगरे महाराज जिजाऊ वंदना घेतील.
सगळेच म्हणा ना.
सगळे सोबत म्हणू.
जिजा माऊली
तुला वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही,
भयातून
मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जशी पार्वती प्रिया शंकरास तशी प्रेरिका गे शहाजीस तूही, जसा संविभागी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणे दिशा मुक्तदाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, करा धर्म आता शिवाचाच पाही, करा धर्म आता शिवाचाच पाही. जय जिजाऊ, तुला.
जय जय जिजाऊ, जय शिवराया, जय जय जिजाऊ, जय शिवराया, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
यानंतर राष्ट्रगीत होईल, नंतर राष्ट्रगीतानंतर समारोप.
परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे
जय. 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 मातरम.
परेड विश्राम.